तर मित्रांनो, कांदा लागवड ही आपण अशा प्रकारच्या गादी वाफ्यावरतीच 12.5 बाय 12.5 सेंटीमीटर अंतरावरती करतो. 12.5 बाय 12.5 अंतर मिळवण्यासाठी आपण काय करतो, तर अशा प्रकारे आपण हा साचा तयार केलेला आहे. याला 1 मीटर रुंदीचा आहे आणि हे बघू शकता की इथं अशी खुटं आहेत, ही खुटं एकमेकापासून 12.5 सेंटीमीटर अंतरावरती पाडलेली आहेत. जेणेकरून काय होतं की एका वेळेस आपल्याला अशी लगभग 9 होल आणि असे 7 होल असे होल जमिनीवरती मिळतात आणि अशा प्रकारचे उपयुक्त होल आपल्याला तयार होतात. आता याच्यामध्ये काय होते की हे अंतर एक समान राखलं जातं. मग कांद्यासाठी 12.5 बाय 12.5 हे अंतर अतिशय योग्य आहे, त्यामुळे एकरी रोपांची संख्या ही योग्य राखली जाईल आणि याच्यामध्ये कांदा लावताना आपल्याला काही त्रास होणार नाही. याला पहिल्यांदा आपण ड्रिपनं पाणी देऊन घेतलेलं आहे. वापसा आल्यावरती या साच्याचा वापर करून आपण त्याच्यामध्ये होल पाडून घेतलेले आहेत. बऱ्याचदा काय होतंय, होल पाडताना त्रास होतो किंवा हा साचा चालत नाही, तेव्हा आपण खुरप्याच्या साहाय्यानं आडव्या लाईन मारून सुद्धा त्याच्यामध्ये अंदाजे लावू शकतो. तर हे जे होल आपल्याला तयार होईल ह्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे डायरेक्ट 12.5 सेंटीमीटरवरती कांद्याचं रोप लावू शकतोय. या पाटामध्ये एक बाई बसली आणि त्या पाटामध्ये जर एक बाई बसली तर पलीकडून अर्धा आणि अलीकडून अर्धा अशा प्रकारे आपण लागवड याच्यामध्ये करू शकतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भुईमुंग काढून झाल्यावरती आपण या शेतामध्ये कांद्याची लागवड केलेली होती. लगभग 5 वर्षे जुने बेड आहेत आणि शून्य मशागत शेतीमध्येच म्हणजे जमीन नांगरट न करता त्याच्यावरती आपण वेगवेगळी पिकं घेत असतो. तर आपण हा या शेतामध्ये जमीन न नांगरता कांद्याचं पीक कसं घेतलं या संदर्भात व्हिडिओ करत आहोत. लोकांना वाटतं की, शेतकऱ्यांना वाटतं की जमिनीवरची पिकं एक वेळ जमीन न नांगरता येऊ शकतात, पण जमिनीखालची पिकं येऊ शकतात का? तर नक्कीच जर कांदा हे जमिनीखाली येणारं पीक आहे आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला आलेलं आहे. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागवड केल्यानंतर आज आपण एप्रिल 7 तारखेला याची काढणी करायला सुरुवात केलेली आहे. साधारणतः 105-110 दिवस याचा कालावधी झाल्यावरती अशा प्रकारेचा चांगला कांदा आपल्याला इथं आज मिळत आहे. तर आपण पाहू शकता याच्यामध्ये याचे आकारमान लगभग एकसारखं आहे, याला शायनिंग चांगली आहे आणि हा SRT शेतीमधला कांदा काढायला अतिशय सोपा आहे. तसाच तो लागवड करताना सुद्धा अतिशय सोपा आहे आणि काढणी करून झाल्यानंतर तो टिकायला, जर आपण शेतामधला कांदा घरी किंवा कांदा चाळीमध्ये टिकून ठेवणार असेल तर तो टिकायला सुद्धा अतिशय चांगला आहे. हा माझा गेले 5 वर्षातला अनुभव आहे. तसेच निश्चित उत्पादनामध्ये वाढ झालेली दिसून येते. पारंपरिक पद्धतीमध्ये कांदा घेत असताना खूप सारा कांदा खाली राहायचा, तो काढत असताना कुटीचा किंवा खुरप्याचा वापर करायला लागायचा, त्याच्यामध्ये कांद्याला इजा व्हायची आणि त्याच्यामुळे कांदा बऱ्यापैकी काही प्रमाणामध्ये खराब व्हायचा किंवा तो जास्त दीर्घकाळ टिकत नव्हता. परंतु याच्यामध्ये आपण पाहू शकतो सहज कांदा आपण काढू शकतो. ज्या SRT साच्याच्या साहाय्यानं आपण जमिनीला होल पाडले त्याच्यामुळे 12.5 बाय 12.5 हे अंतर फिक्स राहिल्यामुळं त्याच्यामध्ये हवा खेळती राहिली, सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत गेला, त्यामुळे फवारण्या खूप बंद झाल्या असं मी म्हणणार नाही, परंतु ज्या संभाव्य फवारण्या असतात कीटकनाशकाच्या, बुरशीनाशकाच्या, त्याचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामुळे होणारे साईड इफेक्ट पिकावर होतात त्याच्यापासूनही आपण परावृत्त झालो. त्याच्यामुळे असा चांगला तजेलदार कांदा आपल्याला आज या ठिकाणी मिळत आहे. तर एकंदरीत 10 गुंठे क्षेत्रावरती आपण हा कांदा लागवड केलेली होती. कांदा पूर्ण काढून झाल्यावरती आपल्याला ते टोटल किती बॅग किंवा किती क्विंटल म्हणूयात किंवा किती टन कांदा सापडला याची आकडे आपल्याला सहज मिळून जातील. मात्र याच्यामध्ये मी आवर्जून सांगू इच्छितो, उत्पादन खर्च अतिशय कमी झाला, कारण कुठलीच मशागत जमिनीमध्ये केली नव्हती. भुईमुंग काढून झाल्यावरती त्याच बेडवरती आपण साच्याच्या साहाय्यानं होल पाडले आणि त्या होलमध्ये 12.5 बाय 12.5 अंतरावरती कांद्याचं रोप आणून आपण हे याच्यामध्ये लावलेलं आहे. त्याचबरोबर कांद्या बेडच्या एका बाजूला म्हणजे बेडच्या उजव्या बाजूला आपण ज्वारी हे आंतरपीक म्हणून लावलेलं होतं. तर आपण सबंध वावरामध्ये पाहिलं तर ज्वारी थोडीशी मागे राहिलेली, फुलोरा अवस्थेमध्ये आता आणि काही दिवसामध्ये ती पक्व होऊन त्याच्यापासून आपल्याला चांगलं उत्पादन मिळणार आहे. तर या ज्वारीचा उपयोग असा होतो की आता गरमीचे दिवस खूप आहेत, तर टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी याचा चांगला वापर होतो.
तसंच एक पक्ष थांबा म्हणून पण याचा वापर होतो. तसंच यापासून आपल्याला उत्पादनसुद्धा मिळणार आहे, म्हणजे आपल्याला याच्यापासून ज्वारी पण मिळणार आहे, गुरांना कडबा पण मिळणार आहे. आणि याचा त्रास म्हणजे एक आपण इंटरक्रॉपचे पद्धती म्हणतो, पिकं पद्धती म्हणतो, त्याच्यामध्ये याचा पुरेपूर वापर आपल्याला करायला येतो. ज्यावेळेस आपण फवारण्या घेत होतो तेव्हा ज्वारी आकारानं लहान असल्यामुळं फवारणी करताना याच्यामध्ये त्याची कोणतीही अडचण होत नव्हती. तर अशा पद्धतीनं कांद्याचं सुद्धा उत्पादन आपण SRT पीक पद्धतीमध्ये किंवा शून्य मशागत शेतीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने घेतो. याच्या संदर्भात कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कसं घ्यायचं असेल तर या शेती पद्धतीमध्ये आपण ते नक्कीच साध्य करतो. तर माझा आग्रह राहील की आता काही लोकांना वाटतं की साच्याना आम्ही त्याच्यावर होल पाडायचे, ऑलरेडी मजुरांचं शॉर्टेज आहे, मजूर कुठून आणायचे, काही मशिनरीमधनं मोठ्या क्षेत्रावरती डायरेक्ट कांद्याच्या रोपाची लागवड केली जाते, ते होणाऱ्या गोष्टी स्वागतार्हच आहेत. परंतु जो अल्पभूधारक शेतकरी आहे, 2 एकर 2.5 एकरच्या खाली कांदा करतो, तो अशा पद्धतीनं कांदा पीक घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करू शकतो. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी पिकं SRTचं एक सेगमेंट करत आहोत की त्याच्यामध्ये ती पिकं चांगल्या उत्पादनामध्ये आपण कशी घेऊ शकतो या संदर्भात माहिती देत असतोय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा SRT शेतीमध्ये कांद्याचं उत्पादन कमी खर्चामध्ये मशागत न करता कसं घ्यायचं याच्या संदर्भात होता. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट करून आपण याच्यामध्ये प्रश्न विचारू शकता. जिथपर्यंत ज्ञात आहे तिथपर्यंत आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर धन्यवाद.